नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विमा योजनेसंदर्भातील अपडेट, याचबरोबर काही जिल्ह्यांची जी काही मंजुरी किंवा वाटप असतील तर या सगळ्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, जे काही विमा योजना आहे तर त्याच्याबद्दल संदर्भाबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आपण जर पाहिलं तर केंद्र आणि राज्य दोन्ही शासनाच्या माध्यमातून सुद्धा या विमा योजनेमध्ये काही बदल करायचे संकेत आपल्याला या ठिकाणी दिले जात आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना ही योजना कशा प्रकारे राबवली जाते, याच्यामध्ये काय बदल करावेत यासाठी चर्चा सुरू होते आणि त्या संदर्भातच एका समितीचं गठन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता त्या समितीनं जो काही त्यांचा अहवाल आहे तर तो आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या योजनेमध्ये काही बदल करण्याची तयारी या राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आता त्याच्याबद्दल अधिकृत एक असा GR सुद्धा निर्गमित करून त्या योजनेमध्ये बदल काय करायचे आहेत, काय सूचना आहेत, तर त्या राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाला त्या ठिकाणी सुचवले जातील आणि ते बदल करण्यासाठी केंद्र शासनाची परवानगी ही आता राज्य शासनाकडून मागितली जाणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आपण जर पाहिलं तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून लोकसभेमध्ये या प्रश्नांवरती चर्चा त्या ठिकाणी केली जात होती की शेतकऱ्यांना दिला जाणारा जो काही पीक विमा आहे किंवा जो काही पीक विम्याचा परतावा आहे किंवा लाभ आहे तर तो वेळेवरती त्यांना त्या ठिकाणी मिळत नाही आणि किंवा मिळतोय परंतु व्यवस्थितपणे त्या ठिकाणी मिळत नाही. आणि आता मिळालं तरी ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस त्या विम्याचा फायदा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी घेता येत नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती PM किसान योजनेमध्ये ज्याप्रमाणे हप्त्याच्या स्वरूपामध्ये शेतकरी बांधवांना आवश्यक असलेले वेळी पैशाचं वितरण केलं जातं, त्याचप्रमाणे फार्मर IDचा आधार घेऊन त्या काळामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण हे DBTच्या माध्यमातून जे काही आधार बेस प्रणाली आहे तर त्याच्या माध्यमातून ठराविक कालावधीमध्ये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार असल्याची चर्चा किंवा सूत्रांच्या माध्यमातून माहिती आपल्याला मिळालेली. मग तशा प्रकारची योजना राबवण्यासाठी एक समिती गठीत करून त्याचा देखील अभ्यास करून येत्या खरीप हंगामामधून तशा प्रकारची योजना राबवण्यासाठी सरकारच्या या ठिकाणी खूप जोरात हालचाली आपल्याला सुरू झालेल्या दिसत आहेत. याचबरोबर दुसरं अपडेट जर आपण बघायचं झालं तर ते म्हणजे पीक विम्याचं. आता पीक विमा योजनेच्या अंतर्गत ज्या जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्यांच्या संदर्भातील आपण यापूर्वी सुद्धा डिटेलमध्ये असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की दुसरा हप्ता, पहिला हप्ता, जे काही हप्ते असतील तर ते विमा कंपन्यांना त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे, कोणत्या घटकाच्या अंतर्गत आलेली आहे, कशाच्या माध्यमातून नुकसान भरपाई झालेली आहे, ही सगळी माहितीचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती भेटून जातील. आपण यापूर्वी सुद्धा बघितलेलं आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने कंपन्यांच्या माध्यमातून या खरीपाचं जे काही कॅल्क्युलेशन आहे तर ते कॅल्क्युलेशन करून जिल्हानिहाय शेतकऱ्यांच्या रकमा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेल्या होत्या.
परंतु याच्यामध्ये काही जिल्हे असे सुद्धा होते की त्यांचे कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी बाकी होतं. आता याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर अहिल्यानगर आहे, जळगाव आहे, सोलापूर आहे, नाशिक असेल, भंडारा, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, गोंदिया, त्यानंतर पुणे असे बरेचसे जिल्हे होते की ज्यांचे कॅल्क्युलेशन बाकी आहेत. आणि ज्या जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन झालं होतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप जो काही आहे तर तो सुद्धा बाकी होता. त्याच्यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यासाठी आपण पाहिलं तर पूर्वी शेतकऱ्यांचा जो काही पोस्ट हार्वेस्टचा जो काही विमा होता तर त्याच्यासाठी फक्त आणि फक्त 97 लाख रुपयांची रक्कम ही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन दाखवण्यात आलेली होती. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2,20,000 ते 22,000 पेक्षा जास्त वैयक्तिक शेतकरी बांधवांचे क्लेम त्याच्या माध्यमातून करण्यात आलेले होते. ज्याच्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये जर बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अतिवृष्टी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झालेली होती. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल करण्यात आलेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती ही केलेले क्लेम आता कंपनीच्या माध्यमातून कॅल्क्युलेशनला घ्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि हा कॅल्क्युलेशन झालेला जो काही विमा असेल, जी काही रक्कम असेल तर ती कृषी आयुक्तालयांकडे त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आपण क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचा विमा सुद्धा मंजुरीची प्रक्रिया आता या कुठेतरी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, सुरू झालेली आहे. सोलापूरबद्दल बोलायचं झालं तर साधारणपणे 150 ते 200 2.5 कोटी रुपयांची रक्कम ही पीक विमा कंपनीच्या वापरासाठी त्या ठिकाणी कमी पडू शकते. कारण मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून येतं. शेतकऱ्यांचा जो काही आहे तर ते मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये क्लेम त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात जे काही नुकसान झालेलं होतं ते झालेलं होतं बार्शी तालुक्यामध्ये. त्यानंतर जर बघितलं तर करमाळा असेल, माळा असेल, मंगळवेढा असेल, मोहोळ आहे, सोलापूर आहे, अक्कलकोट आहे, तर या भागामध्ये शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या रकमा त्या ठिकाणी मिळू शकतात. याच्यामध्ये सर्वात जास्त जो काही लाभ मिळणार आहे तर तो जर आपण बघितलं तर तो बार्शी तालुक्याला मिळू शकतो. याच्यामध्ये सोयाबीन या पिकाची लागवड त्या ठिकाणी जास्त असते, पीक विमा सुद्धा जास्त भरला जातो आणि त्या कारणास्तव त्या ठिकाणी सोयाबीन पिकाचं नुकसान सुद्धा जास्त झालेलं आहे. आणि बार्शीमध्ये सोयाबीनचा पीक विमा हा मोठ्या प्रमाणात भरला जात असल्या कारणाने त्या ठिकाणी क्लेम सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतात. याचप्रमाणे दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, न सुटलेला प्रश्न म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा साधारणपणे 8,883 शेतकरी बांधवांना जवळजवळ 8,71,76,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यासाठी विमा कंपनीने मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही रक्कम कमी आहे कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, परंतु काहीही न मिळाल्यापेक्षा ही आता एक काहीतरी मिळतंय आपल्याला, हीच अपेक्षा त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना वैयक्तिक दाव्यांचं जे काही नुकसान भरपाई त्यांच्यासाठी ही रक्कम मंजूर करून पीक विमा कंपनीनं हा पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारे काही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर शिरूर असेल, शिरूरमध्ये 2492 शेतकरी बांधवांना 2 कोटी 70 लाख रुपये. हातकणंगले 1400 शेतकरी बांधव आहेत की ज्यांना 1 कोटी 53 लाख रुपये भेटलेत. चंदगडमध्ये 1800 शेतकरी बांधव आहेत की ज्यांना 1 कोटी 5 लाख रुपये आहेत. कागलमध्ये 780 शेतकरी बांधव आहेत त्यांना 85 लाख रुपये. गडहिंग्लजमध्ये 590 शेतकरी बांधव आहेत ज्यांना 51 लाख. राधानगरीचे जे काही 499 शेतकरी आहेत त्यांना 68 लाख. पन्हाळा असेल तर 451 शेतकरी बांधव आहेत 33 लाख. याच्यानंतर करवीर तालुक्यात जर बघायचं झालं तर करवीर 346 शेतकरी बांधव आहेत तर 32 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर शाहूवाडी 244 लाख रुपये. तर अशा प्रकारे या पीक विम्याचं वितरण साधारणपणे 8 कोटी 71 लाख रुपयांचं हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. तर सोलापूर आणि कोल्हापूर हे दोन्ही प्रतीक्षित असलेल्या जिल्ह्यांना आता पीक विमा वाटपाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त एक दुसरा मोठा आणि जास्त मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालेला, शासनाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मंजूर झालेला जिल्हा म्हणजे किंवा ज्या ठिकाणी आपण म्हणू शकतो जास्त लाभ मिळण्याची गरज आहे तो जिल्हा म्हणजे लातूर. आणि लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये साधारण जवळजवळ 137 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. काही भागांमध्ये पिकाचं वितरण सुरू देखील करण्यात आलेलं होतं, परंतु पीक विम्याचं वितरण करत असताना अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. साधारणपणे 30 ते 35% शेतकरी आतापर्यंत फक्त पीक विमा मिळालेले आहेत. लातूर तालुका असेल, औसा, रेणापूर या तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये विम्याचं मंजूर करण्यात आलेले तालुके याच्यामध्ये आहेत. लातूरमध्ये मंजूर असलेल्या शेतकऱ्यांची संख्या जवळजवळ 40,000च्या आसपास आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा साधारण 10 ते 12 हजार क्षेत्रामध्ये ते 30 ते 35% दरम्यान शेतकरी बांधवांना फक्त पीक विम्याचं वाटप करण्यात आलेले. आशा करूयात की लवकरात लवकर हा पीक विमा या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग केला जाईल आणि शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळेल. आता बऱ्याच ठिकाणी होतंय काय, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अपडेट घेऊन येतो, या तालुक्यात मिळाला, त्या तालुक्यात मिळाला, या जिल्ह्यात मिळाला, त्या जिल्ह्यात मिळाला. विमा कंपन्या गेम काय करतायत तर एक दोन काही ठराविक शेतकऱ्यांना किंवा काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा मंजूर होतोय, विमा मिळतोय आणि बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी प्रतीक्षित राहत आहेत आणि कंपन्या सांगतात की या या जिल्ह्यामध्ये या या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, इतकं इतकं वाटप झालेलं आहे आणि वाटप प्रगतीपथावरती, परंतु प्रत्यक्ष जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये वाटप सुरू आहे. तर लवकरात लवकर विमा कंपन्यांनी सुद्धा याची दखल घ्यावी किंवा शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर विमा कंपन्यांच्या मागे आपल्या भाषेत बोलायचं झालं तर दंडूक न लावून लवकरात लवकर विमा त्या ठिकाणी वर्ग करून द्यावा, अशीच एक माफक अपेक्षा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.